नमस्कार मित्रांनो, मी राहुल तुम्हाला सगळ्यांना स्वागत करतो आपला मराठमोळा यूट्यूब चॅनल Rahul Raghatwan Vlogsमध्ये. तर आपण आलेलो आहे आता नॅशनल पार्कमध्ये. तर आपण तिकीट्स वगैरे सर्व घेतलेले आहेत. आता चाललेलो आहोत आपण पुढे, जे आहे बस सेवा आहे, बसमध्ये चाललेलो आहोत. आपल्यामध्ये एक पर्सन आहे ज्याला की सायकल चालवता येत नाही म्हणून, जी की आहे ही निशा, आणि हिला ओळखतात तुम्ही. आता बघू चला आपण पुढे चाललो आहोत. इकडे बग्गी बस सगळं आहे. ऑलमोस्ट 103 रुपये पर पर्सन असं इथे जे आहे कॉस्ट आहे. आता बघू आपण थोडा पुढे जाऊ, बस आहे बघू. आत्ता जो आलो आहे आपण वरती आलेलो आहे बसनी. ठीक आहे, आजूबाजूचा एरिया बघा तुम्ही फक्त. इकडे मार्केट्स आहेत छोटे, पुढे इकडे सर्व आहे, अजून फळांची दुकान आहे. पुढे बसने आपल्याला एक 15 मिनटं लागले. 7.5-7 किलोमीटर होता अंदाजे. आणि पुढे मस्तपैकी व्ह्यू आहे असा. आता आम्ही आलोय पुढे, केव्स आहे, कानोरी केव्स जवळ आहेत. इथे कानोरी केव्स आहेत, इथे आलेलो आहोत आम्ही. बेस्ट सिनिक व्ह्यू आहे इथे. हा माकड आणि इकडे मस्तपैकी व्ह्यू आहे असा थोडा. <laughs> इथे दुसरा माकड हे बरोबर कोणाला तरी घेऊन आली आहे.
तिसरा माकड.
तर जो काही व्ह्यू आहे तो तुम्हाला दाखवतो मी. हळूहळू बारीक बारीक पाऊस यायला लागलेला आहे, पण व्ह्यू बघा तुम्ही, व्ह्यू मस्तपैकी आहे. थोडा अजून वरती जाऊ. इकडे जो आहे
फिरण्यासारखं पण आहे, पाहिजे तर जाऊ शकतो.
इकडे आतमध्ये फिरण्यासारखं पण आहे, जाऊ आपण. हा काही मस्तपैकी असा स्पॉट आहे, मला एकविरासारखा वाटतंय तो स्पॉट. <laughs> इकडे लेण्या आहेत आतमध्ये, आपण थोड्या वेळात जाऊ आतमध्ये पण एक्सप्लोअर करायला. हे जी आहे लेणी क्रमांक 2 आहे आणि इथे जे आहे शांतुस्तूपा आहे. त्याच्यानंतर पुढे अजून बरंच मूर्त्या आहेत. त्याच्यानंतर पूर्ण माहिती इथे दिलेली आहे, पॉज करून बघा तुम्ही. बघा तुम्ही काय मस्त आहे हे सर्व. हा सीन बघा आता तुम्ही, एवढं मस्त मस्त कोरलंय ना सर्व. माझा जो आहे फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, एवढं मस्त आहे सुंदर माझा मागचा. मी दाखवतो तुम्हाला सगळं फुल एकदम मस्त. हे दोन आधीच गेलेले आहेत. <laughs> फुल एकदम भारीमध्ये व्ह्यू आहे. ज्या केव्स आहेत ना आजूबाजूला बघा तुम्ही फक्त, पूर्ण कोरलेलं आहे दगडामध्ये.
I hope so की माझा आवाज प्रॉपर येत असेल तुम्हाला. पाऊस पडतोय हळूहळू, बट केव्स एक नंबर आहेत. आपला कार्ला केव्स जशा होत्या तशाच आहेत, कार्ला केव्स सारख्याच आहेत. बऱ्यापैकी इथे एक मूर्ती आहे, बघा केवढं मोठं स्ट्रक्चर आहे. इकडे देखील आहे, म्हणजे स्तंभ आहे, ते तुटलेला भाग आहे का काही समजत नाहीये, पण खूप मस्त आहे. आता आपण आतमध्ये जाऊ, आतमध्ये जाऊन बघू. इथलं स्ट्रक्चर बघा तुम्ही, एक दोन इथे पूर्णपणे मूर्त्या कोरलेल्या आहेत दगडांमध्ये. आणि हे जे आहे स्ट्रक्चर बघा तुम्ही, पूर्ण खूप मोठं बुद्धांचं दगडामध्ये कोरलेलं आहे. सगळ्या प्रकारच्या लेण्या आहेत इथे. आणि हा जो आहे कमीत कमी मेन एंट्रन्सपेक्षा आता ही केव कितवी ते बघावं लागेल. इथे काहीतरी कुठल्या तरी लिपीमध्ये इथे कोरलेलं आहे. त्याच्यानंतर इकडे सुद्धा कोरलेलं आहेत. आता इकडे जे स्ट्रक्चर बघा तुम्ही फक्त, हा जो आहे पूर्ण मोठा स्ट्रक्चर आहे. वरती बघा पूर्ण, कॅमेरा थोडा हे करतो मी. हा स्ट्रक्चर बघा केवढा मोठा आहे. समोरचं स्ट्रक्चर आहे यालाच लागून आहे. याची माहिती इथे दिलेली आहे, पण माहिती ती पूर्णपणे गेलेली आहे. I don't know, त्याचा कलर फेड झाला आहे पूर्ण. बट जो आजूबाजूचा परिसर आहे पूर्ण मस्त परिसर आहे. त्याच्यानंतर ही लेणी क्रमांक जो आहे तो 3 आहे. केव 1 मध्ये जायचं राहिलं आहे आपण. काही मस्तपैकी पाऊस आलेला आहे. आता आम्ही चाललो वरती. त्यानंतर पाऊस पण मस्तपैकी आहे, पण ठीक आहे चलो. एक छोटा ट्रॅक आहे, ट्रॅक करू, ट्रॅकिंग करून वरती चाललेलो आहोत. आजूबाजूचा परिसर असा काही जो नॅशनल पार्कचा जो फेमस पॉईंट आहे त्या पॉईंटला आलेलो आहोत. आता थोडं थोडं वरती जाऊ, त्याच्यानंतर बघू आपण. हा जो फेमस पॉईंट आहे त्याचा नॅशनल पार्कचा तो असा काही. आणि आजूबाजूचा एरिया वरती चढायचं, पाणी कमी आहे इथे. हा वॉटरफॉल होता जो की फेमस झालेला आणि नंतर बंद करण्यात आलेला. थोडं परत वरती जाऊ. अशा काही केव्स आहेत तिथं, जसं की हे केलं आणि शिड्या मस्त. त्यानंतर हे दोन माकडं आमचेच आहेत. फुल बेस्ट आहे सीन, ग्रीनरी झालेली आहे.
Swimming prohibited.
हो <laughs> इकडे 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 ही आलेली फक्त स्विमिंग करायला.
आणि इथे पोपट झाले, जास्त काय नाही.
<laughs> बाई केव्स बघा मस्तपैकी, फुल बेस्ट सीन आहे. एक छोटासा वॉटरफॉल आहे पुढे
जो की इकडे खाली जातो.
जो की इकडे खाली जातोय. <laughs> नाही ग, इकडे आहे पाणी इतकं नाहीये, ओके ओके आहे पाणी. पाणी मस्तपैकी साफ आहे.
आणि हा काही बेस्ट बेस्ट जागा आहे, बेस्ट. माझं लेणी क्रमांक 11 to 33 वरती आहेत सर्व. हळूहळू वरती चाललो आपण. हो, तेव्हा दगड फेकला त्यांनी. अरे अरे, तीन माकडांनी दगड फेकून मारला पोरीला. ही मुलगी नाही ही.
अगं तिचा बॉयफ्रेंड खूपच जास्त असं पॉझिटिव्ह होत होता मंकीला घेऊन, पण चुती आहे. काय नाही, निब्बा निब्बीवाला प्रेम आहे, जास्त काय नाही. हे जर माझा आवाज ऐकला असता तर मी नाही आहे.
मला माहिती ना ते हे होईल की नाही त्याच्यावर. भाई बेस्ट आहे सीन बघा तुम्ही, काय मस्त आहे आता, बेस्ट आहे. ते केव्स आहेत वरती, केव्स पण बघू आपण. त्यानंतर आजूबाजूचा जो काही परिसर आहे ना मस्त आहे. इथली खासियत म्हणजे मला डस्टबिन आवडलं भाई, दगडाचे डस्टबिन आहेत, फुल बेस्ट आहेत भाई. सीन एकदम मस्त आहे, मला तर आवडला.
सगळीकडे वरतीच जायचंय, कुठे पण जा, तिकडे जा, वरती आहे तिकडे.
हे फ्रेम बघ,
नाही
फ्रेम मस्त आहे, मला आवडली. इकडे दोन बॅटमॅन आहेत खाली.
प्रकाश तामिनी घातला.
भाई आता जो आम्ही थोडा वरती आलेलो. हा या इकडे, हिला ब्लॉग मध्ये घ्यायचं राहिलेलं. आता मम्मी बोलली की हा माझ्या मुलीला कुठे टाकलं.
<laughs> पुन्हा नाही नाही, पुन्हा व्हिडिओ मध्ये मी दिसते छोट्या छोट्या क्लिप मध्ये.
छोट्या छोट्या क्लिप मध्ये आहे, आहे ही पण आहे. तो हे आपलं कुठं राहिली तिसरी पार्ट? ओके
ती तिकडे बसले.
आहे तिकडे एक आमचा मिस झालेला आहे पार्टनर, येतो थोडा वेळ. मस्तपैकी खूप जास्त केव्स आहेत, I don't know. आणि एवढा सगळा मस्तपैकी केव्स आहे. हा जी काय फ्रेम आली ना, झाड बघा काय मस्त आलं, बेस्ट प्लेस आहे. थोड्या वेळात अजून आम्ही वरती जाऊ, वरती जिथे आहे. चलो आम्ही दोघंच चाललेलो आहोत आता. बेस्ट, अजून कोण नाही.
बसली तर ती तिथेच बसणार, कुठे जाणार नाही, पळण्यासारखी जागाच नाही.
<laughs>
सो आम्हीच जातोय.
हो ते तर आहे, आम्ही दोघंच आहोत आता. जाऊ वरतीपैकी मस्तपैकी बघू.
आणि इथे घंटाचा काय वॉटरफॉल नाही आहे, चित्त्या बनलो आम्ही.
वॉटरफॉलसाठी आलेलो, वॉटरफॉलच नाही येत, घंटा वॉटरफॉल नाही येत. <laughs> ऐ ग, बेस्ट आहे पण बघू.
रील्स बघत जाऊ नका.
<laughs> ऐ ग. त्यानंतर इकडचा पण एक मस्तपैकी आहे पूर्ण केव्स. त्यानंतर आता हा जो पॉईंट आहे तिथून पण वरती जाऊ, चल वरती जाऊन येऊ. तर आम्ही वरती चढून आलेलो, का बेस्ट आहे. ही 35 वाली आहे केव, खूप साऱ्या केव आहे तिथे. केव नंबर 35 आहे ही. त्यानंतर पूर्ण पुढेपर्यंत आहेत. हळूहळू फर्स्ट टाईम आलो तर आम्हाला पण नाही माहिती. हा ही छोटी आहे थोडी, बेस्ट आहे. चलो आता जो आहे नॉर्मल आम्ही एक 100 एक पायऱ्या चढून आलेलो. ओके ओके आहेत. पाऊस पडतो पण गरम इतकं जास्त होतं ना, ह्युमिड आहे खूप जास्त वातावरण.
हे 37,
जंगल आहे, तर जंगलामुळे ह्युमिड झालं आहे. इकडे 36, 37, पुढे अजून आम्ही चालत चाललो, आता बघू.
39.
39. चलो. हे जे आहेत ना 4 पिलर्स आहेत, 4 पिलर्सवरती पूर्ण मोठा स्टोन स्ट्रक्चर टेकलेलं आहे. आपण आतमध्ये जाऊन बघू. आतमध्ये पूर्ण अंधार आहे. लास्ट टाइम जो आपण गेलेलो पेबला, पेब नाही सॉरी, लोहगडला,
अलाउड आहे का?
लोहगडला आतमध्ये आपण बघितलेलं.
Don't have flashlights. We don't have flashlights, full car.
हां, we don't have flash light right now.
आणि कोण येते आम्हाला चालेल काय दाखवायचं?
मला मोहिनी, मी तुला सांगतो, जेव्हा आम्ही ह्याला गेलेलो ना, काय म्हणतात त्याला, लोहगडला, ठीक आहे, असंच होतं. तिथे कोठडी आहे म्हणून आम्ही आतमध्ये गेलो. पहिला पॉईंट एंटर केला, दुसरा पॉईंट एंटर केला, तिथे पण थोडा उजेड होता. तिसऱ्या पॉईंटमध्ये आम्ही आतमध्ये गेलो, इतके बॅट होते आतमध्ये वाटलं जे उडाले ना त्याच्यामध्ये आम्ही धडपडत बाहेर निघालो. बाहेर निघालो तर लिजड होती बाहेर, जीव खाऊन आम्ही बाहेर निघालेलो तिथं.
हे पण ऍक्च्युली बुद्धाचंच काहीतरी आहे.
हे पण हा इथे बुद्धाचं स्ट्रक्चर आहे आतमध्ये.
मध्ये मध्ये तुम्ही प्रॉपरली बघाल तर बुद्धाचं स्ट्रक्चर दिसेल तुम्हाला.
इथे आता ह्याची क्लॅरिटी एवढी नाही आहे कॅमेऱ्याची, प्रॉपर दिसेल.
फ्लॅश.
ओके, आता दिसतं प्रॉपर, थोडं स्ट्रक्चर आहे.
यप.
पण आपण चला बाहेर, इथं आवाज घुमतो आणि गरम होतंय मेन बात म्हणजे आतमध्ये. ही मोहिनी काय आहे आतमध्ये?
नथिंग. अजून पण मूर्त्या होत्या क्रिएट केलेल्या.
हां ओके, चलो बाहेर जाऊ मग आता, बाहेर जाऊन बघू. बेस्ट आहे. मला हे स्ट्रक्चर आवडलं इथलं. पिलर्स जे आहेत, 4 पिलर्स आहेत, त्याच्यावरती ठेवलेलं आहे मस्तपैकी. आणि 41 वाली केव आहे. जर हे डोअरचं स्ट्रक्चर पूर्ण दगडामध्ये आहे, चौकट कोरलेली आहे, त्याच्यानंतर उंबरठा आहे खाली, मस्तपैकी पूर्ण दगडामध्ये आहे. ते 41 वाली मला जरा बघण्यासारखी वाटली. आता परत आपण वरती जाऊ, परत वरती जाऊ आपण आणि मग बघू अजून केव्स. बारीक बारीक पाऊस होतो पण गरम इतकं जास्त होतं ना, ह्युमिड आहे खूप जास्त वातावरण, त्यामुळं माझ्या मागचा जो काही व्ह्यू आहे ना तो तुम्हाला दाखवतो.
स्मॉल मुंबई.
मस्तपैकी व्ह्यू आहे. ओके, काय काय स्मॉल मुंबई.
यप.
चलो इकडं मस्तपैकी स्ट्रक्चर आहे. आम्ही बघा कुठं आहोत, पूर्ण जंगलात आहोत मस्तपैकी.
आणि मरणाचं गरम होत आहे
<laughs> एवढं घाण गरम होतं ना आम्हाला दोघांना पण.
असं वाटतं बस.
आई ग, बस शर्ट काढून फिरवा.
<laughs> हे का आम्ही नाही ओळखत कोणाला इथे कोण जवळ आजूबाजू बघायचं बघू द्या.
आई ग, आई ग, बघायचं बघा भाई, बेकार गरम होतंय.
आम्ही मंकी.
चल चल पुढे जाऊ.
मंकीची लाईफ परवडली त्यापेक्षा.
खूप जास्त गरम आहे भाई, नेक्स्ट लेवल गरम होत आहे. आणि वरती इथं तर काय आता व्ह्यू नाहीच आहे. हे तर केव्स, हे इकडून चाल ना साय खालून, ते शेवाळ आहे ना.
कोणी हुडी घातली असेल तर मग मारूनच जाईल, विषय संपला.
हां <laughs> इकडे केव्स आहेत, 49 to 69च्या केव्स आहेत. चल आले मोहिनी पुढे, हळूहळू चेक करू एक एक केव्स. बारीक बारीक पाऊस होतोय, आम्ही भिजलो ना, आम्हाला घाम आला आयची कटकट एवढा.
49 अगेन.
Again 49 we reach.
आपण खाली 49 ला गेलो की 39 ला गेलेलो?
39 होती खाली.
हा, मग 49.
हे इथे एक आहे 49. Then we are going to move ahead. बघू पुढे काय काय आहे अजून. मस्त ग्रीनरी मस्त झालेली आहे.
50.
Then इकडे 50 आहेत बघा ऑलमोस्ट. जर तुम्ही येत असेल ना, इथे फक्त केव्स आहेत पाहण्यासारखं. ज्याला हिस्ट्री आवडते त्यांनी या, ज्याला ओल्ड स्ट्रक्चर आवडतं त्यांनी या. नाही तुमची मजा नाही येणार तुम्हाला, नाही तर मी आधीच सांगतो. आम्हाला ट्रॅकिंग आवडते, आम्ही दोघं आलेलो आहोत.
ऑब्विसली. यप.
चलो इकडे मस्तपैकी खाली जरा आता उतरायचा रोड आहे, वाट आहे, रोड नाही सॉरी.
आम्हाला सवय आहे खूप जास्त चालण्याची, सो आम्ही चालतो दोघं पण.
आम्हाला खूप जास्त सवय आहे चालण्याची आणि आम्ही
आम्हाला नुसतं फक्त एक बॅग हवी असते, दोन कपडे,
<laughs> आई ग, उभे राहून बोल.
<laughs>
इथे इथे आई ग.
एक जोडी कपडे, एक जोडी चप्पल, बस, बाकी काय नाही, फक्त निघायचं.
हा बस.
प्लॅन नाही कर.
आत्ता घसरली होती.
हा, आता मी पडणार होती, वाचली.
हे नको, इकडून नको, इकडून जाऊ वाटलंस तर.
ट्रेकिंग संपलेली आहे.
ट्रॅकिंग संपले.
Good news.
तुझे शूज नाही साथ देणार इथे.
हा, तर मला एवढंच बोलायचं होतं की तुम्हाला जर इथे येऊन मजा करायची असेल तर एवढा हे पाणी दिसतं ना, चिल्लूभर पाणी, या चिल्लूभर पाणीमध्ये तुम्ही फक्त आंघोळ करू शकता, बाकी काही नाही. एन्जॉय करण्यासाठी फक्त त्याच्या खाली उभं राहू शकता. That's it. Enjoyment is like on.
हिचाच plan होता आणि हीच डिसअपॉइंट झाली.
नाही, रील कोणीतरी मला पाठवले बाय the way,
मी नाही पाठवली बाबा रील बिल तुला, मी तुला रील नाही.
डायरेक्ट तोंडावर खोटं.
हे मी कुठे रील पाठवली तुला? मी कुठे कुठलं
माझ्याकडे प्रूफ आहे, मी तुम्हाला ते असं व्हिडिओ रेकॉर्ड करून पाठवीन.
एडिट तर आपणच करतो तुम्हाला माहिती.
म्हणजे बघितलं, पाठवले. तुम्ही माझ्या साईडला राहा, ह्याच्या साईडला नको.
आई ग, समोरचा व्ह्यू आहे बेस्ट आहे.
तो मस्त आहे तो फॉगी.
ते काय कुठलं आहे, ते कुठलं आहे काय बोरिवलीच काय दुसरं काही येते?
गोरेगाव साईडच आहे ते पूर्ण.
अच्छा, फॉगी फॉगी व्ह्यू आहे मस्तपैकी.
ते काय पोल्युशन आहे.
आगे सॉरी गाइस, ये अपडेट, ये पोल्युशन है, इसकी फॅक्टरी है.
ये लड़की बोल रही है पोल्यूशन है.
लवकरच ए इकडे लवकरच जातोय.
येस,
हे पण 9-10.
बट हे रिव्हील नाही करायचं होतं. काय तू पण.
हा ठीक आहे, कट करू आपण. ए हा कट करू, एवढा पार्ट कट करायचं लक्षात राहू दे.
हा, कट कट कट. हा बीप होणार आहे फक्त, हा पार्ट फक्त बीप होणार आहे.
हा हा आणि हा हे 9-10 तारखेला नाही, 9-10 तारखेला रक्षाबंधन आहे.
हा हा, सॉरी, ते सोडून पुढे
हा ते सोडून पुढचे मग आम्ही जाऊ मस्तपैकी.
तिकडचा पण बेस्ट बेस्ट व्ह्यू आम्ही तुम्हाला दाखवू.
हो बघू थोड्या वेळात मस्तपैकी जाऊ पुढे. इकडे सगळे हे असंच बसलेले आहेत, काय एवढं हे नाही. माकडं बिकडं आहेत मस्तपैकी, बट बेस्ट व्ह्यू आहे. हा अरे इधर देख के बोल यार निशा. ही अजून नवीन आहे, हिला एवढं हे नाही झालं त्याच्यामुळे. बघा यार व्ह्यू बघा इथून खाली बेस्ट आहे इथे मस्तपैकी.
स्टार फुल पण मस्त लागतं.
पुढे आलो इथे, इथे आलेलो आहे मस्तपैकी.
क्या खाएगी?
काय काय आहे,
चमरस क्या होता है? स्टार फुल.
काय काय आहे बघा तुम्ही.
फक्त पाणी काढा तोंडामध्ये, आम्हाला काही नको. आणि.
माझी रिटर्नची जर्नी चालू करतो. माझी जागा बघा, मी आणि ड्रायव्हर आपले मस्तपैकी. माझा पुढचा व्ह्यू बघा. आणि इकडे मोहिनी वगैरे बसलेली आहे आणि पूर्ण मस्त पैकी फुल मस्त. आता जाताना रेकॉर्ड करू मस्त पूर्ण. पासिंग बघा केवढा छोटा रोड आहे, फुल मस्त सीन आहे. इकडे झाड बघा, हा आजूबाजूचा पूर्ण जंगल आहे, जंगल इकडे मस्त पैकी. काय टर्न्स आहेत ना, मस्त मस्त. आता केव्सच्या गेट जवळ आलोय आपण.